नमस्कार, मी तुम्हाला pigmentationच्या क्रीमविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. आणि इंस्टाग्रामच्या रीलला खूप प्रतिसाद आला आहे, यूट्यूबच्या रीलला पण खूप प्रतिसाद आला आहे आणि प्रत्येकाला मेसेज करणं आणि उत्तर देणं मला शक्य होत नाही आहे, म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवते. तर ज्यांना कोणाला क्रीमविषयी माहिती लागत असेल त्यांनी मला आत्ता मेसेज करा आणि मी फोन नंबर दिलेला आहे डायरेक्ट, तर व्हॉट्सअपवर मेसेज करून मला तुम्ही क्रीम मागवू शकताय, कारण मला त्यामधलं डिटेलमधलं काही माहीत नव्हतं, तर मी क्रीम देताना पोस्टातून देते. तर फास्टमध्ये जॉईन व्हा, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल का क्रीम कशी आहे आणि मी देणार कशी आहे. तर प्रत्येकाला आता माझ्या चेहऱ्यावरती या ठिकाणी बघा थोडंसं राहिलं आहे, ह्या दोन्ही पण ठिकाणी मी वापरून फक्त 15 दिवस ते 3 आठवडे झाले, तर पूर्ण चेहरा माझा प्लेन झाला. पूर्ण पिगमेंटेशन होतं माझ्या चेहऱ्यावर, खूप डाग होते, आता पूर्ण प्लेन झाला आहे पूर्ण. इथं चष्मा लावत नव्हते तरी हे डोळ्याला दोन्ही पण बाजूने पूर्ण इथपर्यंत असं ब्लॅक होतं. आणि हा डोळ्याचा सर्कल राऊंड दिसतोय का तुम्हाला, आत्ता कमी झालेलं इथपर्यंत होतं, तर आत्ता ते कमी झालं आहे. तर ते कसं कमी झालं आहे त्याच्यासाठी मी कोणती क्रीम वापरते हे मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगायसाठी आज लाईव्ह घेत आहे. तर ज्यांना कोणाला माहिती हवी असेल त्यांनी मला नक्की कमेंट करा आणि नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा, कारण मी ब्लाऊज शिवते आणि ब्लाऊज रिलेटेड ऑनलाईन क्लासेस पण चालवते, त्यानंतर पेपर पॅटर्न पण देते. ज्यांना कोणाला माहिती हवी असेल त्यांनी संपर्क करा. तर ही क्रीम आहे मी जी बनवली ती क्रीम आहे, होममेड क्रीम आहे, लिक्विड फॉर्ममध्ये पूर्ण. घेताना तुम्ही ती फ्रीजमध्ये ठेवायची वापरताना, या पद्धतीने फ्रीजमध्ये ठेवली तर ती खराब होणार नाही, तशी पण खराब होणार नाही, कारण त्यामध्ये पूर्ण ऑइलच वापरलेले आहेत आणि थोडेफार त्यामध्ये गावाकडचे इन्ग्रेडियंट्स आहेत. तर ही दोन बॉटल एक या साईजमध्ये आणि एक या साईजमध्ये. या साईजमध्ये जी मिळती ती 400 रुपयाला आहे आणि या साईजमध्ये मिळती ती 250 250 रुपयाला आहे, प्लस शिपिंग आहे. पण त्याचा रिझल्ट खूप छान आहे या दोन्हीही क्रीमचा. आणि या पद्धतीने आजची तर पूर्ण टोटल संपली, आता मला उद्याच्या ऑर्डरसाठी आत्ता क्रीम बनवायची. तर ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मला मेसेज करा आणि ज्यांना इन्फॉर्मेशन हवी आहे त्यांनी पण मेसेज करा. तर या दोन डबे आहेत, बघू शकता तुम्ही. ही जी आहे ही 100 mlच्या पुढे जास्त आहे आणि घेताना क्रीम मी तुम्हाला सांगितलं होतं, झाकण उघडल्यानंतर फक्त 2 बोटं त्यामध्ये ठेवायचे, आपल्याला ज्या ठिकाणी लावायची आणि त्या पद्धतीने मसाज करायचा. मसाज झाल्याच्या नंतर आपण मग त्यामध्ये चंदन पावडर घ्यायची, त्यामध्ये गुलाब पाणी टाकायचं आणि चेहऱ्यावर पूर्ण मास्क लावून द्यायचा आणि मग तो त्यानंतर मास्क पूर्णपणे धुवून काढायचा आणि मग काय करायचं, ही क्रीम जी आहे का ती pigmentationची, डार्क सर्कल, वांग, चेहरा काळा पडलाय, खूप खराब झालाय, तेज नाही आहे चेहऱ्यावर, त्याच्यासाठी ही क्रीम आहे. आणि ज्यांना कोणाला हवी आहे म्हणजे इंस्टाग्रामवर म्हणजे जवळजवळ आज 2 लाख कंप्लीट झालेत रील्सचे आणि त्यामुळे मला तिथून भरपूर प्रतिसाद आला आहे. एवढ्यांना क्रीम देणं शक्य नाही आहे म्हणून मी ही लाईव्ह घेते. आणि मला पण पूर्ण त्यामधलं नॉलेज नाही आहे, प्रत्येक लाईव्ह कशी घ्यायची किंवा इतक्या लोकांना आपण उत्तर कसे देणार ते मला जमत नाही आहे, म्हणून मी लाईव्ह घेतलं आहे. आणि ज्यांना कोणाला क्रीम हवी आहे म्हणजे मी पोस्टाने क्रीम टाकू राहिले, जितके मला रोज ऑर्डर येते. आजची जी ऑर्डर आहे का, आजची क्रीम एवढी शिल्लक राहिली या ठिकाणी, आता मला बनवायची आहे आणि उद्याचे पार्सल या ठिकाणी तयार आहे. आता हे सर्व पार्सल मी उद्यापासून पोस्टात टाकणार आहे. तर मी कुरिअरमध्ये देत नाही, मी डायरेक्ट स्पीड पोस्टने पार्सल टाकते आणि सगळ्यांना पोहोचवतात ते. तर माझा रिझल्ट काय आहे, मी सुरुवातीला तुम्ही थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलं असेल. या प्रकारच्या 2 डब्या आहेत, ही 400ला आहे, ही 250ला आहे. यामध्ये शिपिंग 70 रुपये आणि यामध्ये शिपिंग आपण ॲड केली. आणि केसवर पण मी कुठला डिप्लोमा केलेला नाही आहे, माझा अनुभव आहे, मी त्यामधून थोडंसं रिसर्च करत करत या केसांसाठी बनवायचा. तर त्यामध्ये तो पॅक बनवल्याच्या नंतर माझे केस खूप म्हणजे 1-2 महिने झाले मी केसांची काळजी घ्यायला लागले, तर केस खूप माझे छान झालेत. म्हणजे दाट असेल मेसेज करा. आणि मी जास्त वेळ लाईव्ह ठेवणार नाही आहे, कारण मला क्रीम पण बनवायचे आहेत, उद्याचे पार्सल पण द्यायचे आहेत आणि ब्लाऊज पण शिवते मी, त्यामुळे मला संध्याकाळी ब्लाऊजचं पण काम असतं. ऑनलाईन क्लासेस पण घेते मी, कोणाला जर ऑनलाईन क्लासेस करायचे असतील तर. आणि खूप चेहरा डल झाला होता माझा पूर्णपणे, या ठिकाणी पूर्ण डार्क सर्कल होते आणि आता ते पूर्णपणे गेलेत. आणि या ठिकाणी सुरकुत्या पण पडल्या होत्या खूप या ठिकाणी. आता मी 40+ आहे तरी पण माझा चेहरा आता छान झाला आहे, कारण मी स्वतःवर टेस्ट केली, स्वतः वापरली तेव्हा तुम्हाला सांगते. या ठिकाणी बघा तुम्हाला स्किन टोन इवन दिसत असेल. डोळ्याखाली पूर्ण हा वरचा पार्ट पण ब्लॅक होता आणि खालचा पण इथपर्यंत ब्लॅक होता. मला वापरून फक्त 10-15 दिवस झालेत, माझा हा पूर्ण इथपर्यंतचा पोर्शन क्लिअर झाला आहे. या ठिकाणी थोडासा राहिला आहे आणि या ठिकाणी थोडासा राहिला आहे, जवळजवळ सगळा टोटल गेला आहे.
ठीक आहे, ज्यांना इन्फॉर्मेशन भेटायची त्यांना भेटेल यातून. मी व्हिडिओ शेअर करेल ज्यांना क्रीम हवी त्यांना. तर आपण आता लाईव्ह बंद करूया. सगळ्यांचे कॉल घेणं, सगळ्यांचे मेसेज अटेंड करणं मला जमत नाही आहे, त्यामुळे मी आजचा लाईव्ह घेतला आहे. ज्यांना कोणाला क्रीम हवे असतील त्यांनी नक्की मला मेसेज करा, कारण मी किती दिवस करेल मला पण सांगता येत नाही. मला जोपर्यंत जमतंय होतंय तोपर्यंतच मी करणार आहे. तोपर्यंत तुमची स्किन तुम्ही क्लिअर करून घ्या. या दोन डब्यामध्ये तुम्हाला या साईजमध्ये क्रीम मिळणार आहे. क्रीम असणार आहे अशी लिक्विडमध्ये. मुरमाचे खड्डे वगैरे असतील तरी तेही भरून जातात, वांगही जातात, सगळं जातं. तर ज्यांना कोणाला घ्यायचे असेल त्यांनी मला मेसेज करा. या दोन प्रकारच्या डब्बीमध्ये क्रीम मिळते. आणि कोणाला हेअर ऑइल जरी लागत असेल तरी पण त्यांनी मला सांगा, केस खूप छान होतात. आणखी त्याचे सॅम्पल मी बनवते, ते काय बनवलेले नाही आहेत मी. मी माझ्या स्वतःसाठी ट्राय केला अगोदर एक महिना आणि त्यानंतर मग तुम्हाला आत्ता सांगते. केस गळायचे पण पूर्ण थांबतात. या ठिकाणी बघा, माझे पूर्ण पातळ झाले होते केस. आता या ठिकाणी पूर्ण बेबी हेअर आलेत. या ठिकाणी बघा, या ठिकाणी इकडून पण गेले होते, या ठिकाणी पण केस आले. तर जितकं तुम्ही काळजी घ्याल आणि जितकं स्वतःसाठी काहीतरी कराल तितका नक्कीच फायदा होतो. ठीक आहे, मी लाईव्ह बंद करते. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मला कमेंट करा. धन्यवाद.